धुळे शहरातील युवा उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते राहुल राजीव गांधी यांनी बुधवारी भाजपात प्रवेश केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समर्थ नेतृत्वाने व देशातील नागरिकांसाठी केलेल्या विविध योजनांमुळे प्रभावित झाल्यानेच भाजपात प्रवेश करत असल्याची प्रतिक्रिया धुळ्यातील राहुल गांधी यांनी दिली आहे. भाजपाचे महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांनी भाजपात प्रवेश केला आहे. यावेळी "फिर एक बार मोदी सरकार, अबकी बार 400 पार" या घोषणा देत परिसर चांगलाच दणाणून गेला होता. या प्रसंगी भाजपा महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी नगरसेवक हिरामन गवळी, भाजपा महिला मोर्चा प्रदेश उपाध्यक्षा जयश्री अहिरराव, माजी महापौर प्रतिभा चौधरी, भाजपा महिला शहराध्यक्षा वैशाली शिरसाट, महानगर सरचिटणीस यशवंत येवलेकर, संदीप बैसाने, माजी नगरसेविका भारती माळी यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, माझे नाव राहुल राजीव गांधी, राहणार धुळे. भारताचे लाडके आणि यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जे गेल्या त्यांच्या कारकिर्दीत जे कार्य केलेली, जसं की प्रभू श्रीरामचंद्राच्या मंदिराची निर्मिती, आर्टिकल 370, आता परवाच लागू झालेला CAA कायदा, अशासारखे अनंत असंख्य असे जे त्यांनी कार्य केलेली, तसेच केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे त्यांनी जे योजना आणलेल्या आहेत, त्याला एक प्रेरित होऊन मी पण काल माझा वाढदिवस होता, त्याचे औचित्य साधून आज भाजपात प्रवेश केलेला आहे. आणि मी त्यांनी जे युवकांना जे आवाहन केलेलं आहे की देशाच्या विकासासाठी जिथे जिथे त्यांनी जी जी कार्य सांगितलेली आणि त्या सगळ्यांना प्रेरित होऊन मी आज पक्षात प्रवेश केलेला आहे.
माननीय देशाचे पंतप्रधान, लोकप्रिय नेते मोदी साहेब यांचे जे काही काम आहे, त्या कामांना प्रेरित होऊन राहुल गांधी यांनी भाजपात प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.